Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आमदार जयकुमार गोरेंच्या वडूज येथील टंचाई आढावा बैठकीत प्रशासनाला सूचना. सद्यस्थितीत खटाव तालुक्यात पाणी व जनावरांच्या चाऱ्यांबाबत तीव्र टंचाई असून या अनुषंगाने आमदार जयकुमार गोरेंनी वडूज येथील तहसील कार्यालयात प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, नगरपंचायत मुख्याधिकारी कपिल जगताप आदींसह सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची संयुक्त आढावा बैठक घेतली. या बैठकीत तालुक्यातील टंचाई नियोजनाबाबत चर्चा केली. तसेच जनतेच्या समस्या जाणून घेत त्या तातडीने सोडवण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचप्रमाणे तालुक्यात दुष्काळामुळे होत असलेली पाणी टंचाई दूर करण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विशेष लक्ष घालण्याबाबत योग्य त्या सूचना आमदार गोरेंनी यावेळी दिल्या. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.